राजकन्या कृषी पर्यटन केंद्र महाराष्ट्रातील शिवजन्मभूमीत जुन्नर तालुका पर्यटनामध्ये चला शेतावर जाऊया, कृषी पर्यटनात राहूया, क्षणभर का होईना एक वेगळे विश्व पाहूया. घरगुती झक्कास अस्सल मराठमोळी चव, शुद्ध शाकाहारी महाराष्ट्रीयन जेवण यासह राहण्याची उत्तम सोय, शांत आणि सुंदर निसर्गरम्य परिसर, किलबिल करणारे पक्षी, हिरव्यागार शिवारामध्ये वसलेलं राजकन्या कृषी पर्यटन केंद्र.
मामा, आपल्याला उमेदवारी डिक्लेअर झालेली दिसते. 4 वर्ष आपण राष्ट्रवादीच्या पासून लांब होतात, दूर होतात. काय पहिली प्रतिक्रिया? पवार साहेबांनी एवढा मोठा तुमच्यावर विश्वास टाकला.
राष्ट्रवादीपासून विचारांनी दूर नव्हतो. जिल्ह्यातल्या काही राजकीय घडामोडी होत्या, जिल्ह्यातल्या राष्ट्रवादीचं नेतृत्व करणाऱ्या नेतृत्वाने काही चुका केलेल्या होत्या. त्या संदर्भामध्ये पक्षीय पातळीवरती ज्या ज्या वेळेस मी शेवटी सामान्य माणसात काम करणारा कार्यकर्ता, गावच्या सरपंचापासून ते मी काही फार मोठा नाही आहे, पण सामान्य माणसामध्ये सामान्य लोकांमध्ये राहून काम करणारा कार्यकर्ता असल्यामुळे लोकांच्या भावना मला लक्षात येत होत्या. आणि त्या दृष्टीनं मी पक्षीय पातळीवरती सुद्धा राष्ट्रवादीपासून काही अंतरावरती जात असताना मी राष्ट्रवादीच्या विचारापासून लांब नव्हतो, परंतु इथल्या जिल्हा पातळीवरच्या काही नेतृत्वाच्या चुकाच्या अनुषंगानं मला काही निर्णय घ्यावे लागले. त्या दृष्टीनं गेल्या 4-5 वर्षाच्या कालावधीमध्ये विधानसभा असेल किंवा जिल्हा परिषदेची निवडणूक असेल, या सगळ्या प्रक्रियेमध्ये लांब गेले.
आपण नाव घेत नाही, पण कृष्णा भीमा स्थिरीकरणामुळं आम्ही बीजेपीमध्ये चाललोय, आम्हाला कृष्णा भीमा स्थिरीकरणाचा प्रोजेक्ट पूर्ण करण्याचा शब्द मुख्यमंत्र्यांनी दिला असं सांगून मोहिते पाटील बाहेर पडले. काय नक्की कृष्णा भीमा स्थिरीकरण आपण मुख्यमंत्र्यांसोबत होतात, मुख्यमंत्र्यांचं काय म्हणणं आहे? तर गडकरी साहेबांना आपण भेटला, त्यांचं काय म्हणणं आहे?
नाही, कृष्णा खोरे स्थिरीकरणाच्या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांनी, आम्ही मुख्यमंत्र्याबरोबर काम करत असताना स्टेटमेंट केले. एका कार्यक्रमामध्ये सदाभाऊ आणि मुख्यमंत्री मी मिळून असताना सुद्धा मुख्यमंत्र्यांनी त्यावरती स्पष्टपणे आपला त्यांनी मत दिलेलं आहे. बाबा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये खर्च करून ते स्थिरीकरणाचा विषय फिजिबल होईल अशा प्रकारची परिस्थिती नाही आहे. त्यामध्ये राजकीयदृष्ट्या काही इंटरेस्ट दिसते आणि त्यामधून ते स्थिरीकरणाचं नाव खरं पुढं केलं गेलं. पण प्रत्यक्षात बघितलं तर नेतृत्वाने जिल्ह्यामध्ये ज्या चुका केलेल्या होत्या, आज जिल्हा मध्यवर्ती बँकेचं नेतृत्व करत असताना जिल्हा मध्यवर्ती बँकेसारखी बँक मातीमध्ये घातली.
माळशिरस तालुक्यामध्ये ज्या काही पतसंस्था काढण्यात आल्या त्यामध्ये 500-500 600-600 कोटीच्या ठेवी लोकांच्या बुडालेल्या आहेत आणि लोक गेले 8-10 वर्ष सातत्यानं, त्यामध्ये नुसतं माळशिरस तालुकाच आहे असं नाही, सोलापूर जिल्ह्यातल्या अनेक तालुक्यामधल्या लोकांच्या ठेवी त्यामध्ये बुडालेल्या आहेत. जी कारखानदारी चालवलेली होती त्या कारखानदारीमधून लोकांचे ऊस आणलेले ऊसाचे पेमेंट दिलेले नाहीत, बँकांचे पैसे दिलेले नाहीत आणि अशा प्रकारच्या सगळ्या अडचणीमध्ये आज जिल्ह्याचे नेतृत्व करणाऱ्या मंडळींनी राज्यापर्यंत नेतृत्व केलं. पण आजची परिस्थिती बघितली तर मी पाहतोय की 8 दिवसातनं ही मंडळी कोर्टात हेलपाट घालताना 4-4 वेळा पाहायला मिळते, कोर्टामध्ये 4-4 तास बसवून ठेवलं जातं. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर मला वाटत नाही की हे जिल्ह्याच्या कल्याणासाठी यांनी पक्षाचा पक्षांतर केलंय. ते फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी आणि पुढच्या पिढ्यांच्या स्थिरीकरणासाठी केलेला हा प्रकार आहे असं माझं स्पष्टपणे मत आहे.
तुमची उमेदवारी जाहीर होण्यापूर्वी रणजितसिंह मोहिते पाटलांचं नाव येत होतं, मात्र तुमची उमेदवारी जाहीर झाली की रोहन देशमुख असेल, निंबाळकर असेल यांची नावं पुढे आली. काय काय कुठं घाबरलेत का ते तुम्हाला असं?
नाही, मी या निवडणुकीमध्ये उमेदवार कोण आहे बघून विचार केलेला नाही. समोर जो कोणी उमेदवार येईल त्याच्याशी माझी लढायची तयारी आहे आणि मी आता उमेदवारी डिक्लेअर करतोय असं लक्षात आल्यानंतर मला माहीत आहे की मागच्या 4-5 दिवसापासून उमेदवाराची पळापळी सुरू झालेली आहे. जी मंडळी काही पवार साहेबावरती आरोप करत होती की पवार साहेब या मतदारसंघातनं निवडून येणार नाही, आता माझ्यासारखा सामान्य एक साधा कार्यकर्ता पवार साहेबांच्या विचारानं, अजितदादांच्या विचारानं तयार झालेला आहे. तर मी उभारल्यानंतर ही हालत आहे म्हणल्यावर पवार साहेबाची गरजच नाही. मी सांगतो तुम्हाला की कोणाच्या मध्ये दम असेल तर पहिल्यांदा ही खिंड लढवा आणि मग साहेबाकडे जावा.
मामा, आपण 2014 पासून करमाळ्यामध्ये मोठं काम केलेलं होतं. आपण विधानसभेसाठी इच्छुक होता. मुख्यमंत्र्यांकडून आपल्याला लोकसभेला आग्रह झाला, मात्र आपण करमाळ्याचा हक्क सोडून लोकसभेला येत आहे. काय यामागे कारण?
नाही, माझी भूमिका स्पष्टपणे होती की विधानसभाच मला लढवायची होती, पण जिल्ह्यातल्या राजकारणामध्ये ज्यांच्यावरती राष्ट्रवादीने एवढ्या मोठ्या म्हणजे संधी दिल्या, राज्याचं नेतृत्व करायची संधी दिली, ज्यांची कुवत नव्हती त्यांना खाली सुद्धा ठेवलं नाही, म्हणजे असं पदावरून बाजूला होईपर्यंत दुसऱ्या पदाची व्यवस्था पवार साहेबांनी अनेक वेळा जनतेनं नाकारून सुद्धा साहेबांनी त्यांना अनेक पदं दिली आणि त्यांचं अस्तित्व म्हणजे साध्या ग्रामीण भागात मी काम करतो, त्यामुळे साध्या भाषेत सांगतो की मोडीत निघालेल्या भांड्याला 10 वर्ष पवार साहेबांनी कलई मारून मारून मार्केटमध्ये पाठवलं, पण आता लोकांना कळायला लागलंय की हे पवारांचं कलईचं भांडं होतं, आता लोकांनी त्याचं काय मूल्यमापन करायचं ते ठरवलेलं आहे, हेही तुम्हाला यामधून लक्षात येईल. आणि
पूर्ण.
बरं.
सोलापूर जिल्ह्यामध्ये तुम्ही भाजप वाढवण्यासाठी एक नेत्यांचा गट तयार केला, तर आता ती नेते सगळे तुमच्या बरोबर आहेत का?
नाही, ज्या गोष्टीसाठी मी राष्ट्रवादी सोडली होती त्या नेतृत्वाच्या चुकामुळे सोडली होती आणि त्याच नेतृत्वाने जर तो पक्ष सोडला असेल तर मी शेवटी सामान्य माणसाच्या हिताचं काम करणारा माणूस आहे. त्याच्यामुळे भाजपमध्ये असलो तरी माझा हेतू क्लिअरच आहे आणि राष्ट्रवादीत असलो तरी माझा हेतू क्लिअरच आहे.
तुमचा नाही, बाकीचे तुमच्या
मी
बाकीचे सोबत त्यांची काय भूमिका?
सोबत जे सगळे होते, परिचारक असतील,
त्यामुळं काही राजकीय घडामोडी आहेत. म्हणजे जसं मी भाजपमध्ये करत असताना राष्ट्रवादीची काही विचाराची मंडळी मला सहकार्य करतच होती. ही विचाराची लढाई आहे, कोण कुठल्या पक्षामध्ये आहे ह्याच्याशी फार काही घेणं देणं नाही. म्हणजे जसं मी राष्ट्रवादीच्या विचारापासून नाही तशी आघाडीही माझ्या विचारापासून बाजूला नसणार आहे.
हे तुमच्या सोबत आहे आघाडी.
हळूहळू हळूहळू लक्षात येतील. शेवटी या जिल्ह्यामधलं राजकारण हे प्रस्थापिताच्या विरोधातलं राजकारण होतं आणि ती भूमिका घेऊन मी गेल्या 10-15 वर्षामध्ये त्या भूमिकेशी मी ठाम आहे. आणि ज्या काही चुका केल्या त्या चुकाच्या संदर्भामध्ये सामान्य माणसाच्या हिताचं धोरण म्हणून आम्ही केलेलं आहे. कोण कुठल्या पक्षात आहे तुम्ही बघितलं असेल, माझ्याबरोबर सेनावाले असायचे, काँग्रेसवाले असायचे, राष्ट्रवादीवाले असायचे. आता मी अधिकृत राष्ट्रवादीत काम करायला लागलो तरी तुम्हाला त्याच पद्धतीचं या जिल्ह्यामध्ये दिसेल. शेवटी विकासाच्या जिल्ह्याच्या मुद्द्यावरती चांगलं काम तुम्ही करणार असेल तर पक्षीय पातळीवरती फार त्याला महत्त्व द्यायची गरज नाही असं माझं मत.
परिचारक यांच्याबरोबर आपले काय बोलणे वगैरे झाले का या गोष्टीवर? आता तुम्ही वेळा.
नाही, या संदर्भामध्ये मी सगळ्यांशी चर्चा करूनच हा निर्णय घेतला. त्या आघाडीशी मी चर्चा करूनच हा सगळा निर्णय घेतला.
स्टेजवरती दिसतील परिचारक आगामी काळात.
आता त्या बाबतीत मी तुम्हाला सांगणार नाही, पण रिझल्ट मात्र चांगले दिसतील एवढं सांगतो.
माढ्यामध्ये काय प्राधान्यक्रम असणार आहे आपला विकास कामांचा माढा मतदारसंघामध्ये?
माढा लोकसभा मतदारसंघामध्ये आता मी तसं तर पहिल्यांदाच लोकसभेमध्ये जातोय, पण आदरणीय पवार साहेबासारखं त्या ठिकाणी सुप्रियाताई आहेत, माझ्यापेक्षा अनुभवी आहे.
लोकसभा,
आणि आतापर्यंत मी जिथं म्हणून पद घेतो तर त्या पदाला माझ्या माझ्या ह्याच्याप्रमाणे जास्तीत जास्त न्याय द्यायची भूमिका घेत असतो. आज मी सांगू शकणार नाही त्या लोकसभेच्या, अजून मी लोकसभा मतदारसंघ फिरायचो, तिथल्या
काय
प्रश्न तर माहिती आहे, मान खटाव सारखे दुष्काळग्रस्त, सांगोल्यासारखं दुष्काळग्रस्त गाव.
प्रश्न हो आता फार त्या बाबतीत मी कधी एवढ्या लोकसभेच्या मतदारसंघाच्या दृष्टीनं कधी हे केलेलं नाही, पण जे प्रश्न असतील आणि त्या माध्यमातून जेवढे म्हणून सोडवता येतील, मग कुर्डाडीचा रेल्वेचा आमचा प्रश्न आहे, काही मानखटावमधले पाण्याचे प्रश्न आहेत, काही बऱ्याच वर्षापासून काही भागाला पाणीच मिळालं नाही, तर त्या दृष्टीनं नक्कीच माझा भविष्यकाळामध्ये प्रयत्न राहील.
मी घेतो वेगळा विषय.
आणि मला लोकसभेची संधी दिल्यानंतर ह्या सगळ्या प्रश्नांची सातत्यानं पाठपुरावा करून एक चांगल्या पद्धतीनं काम करायचा मी प्रयत्न करेन.
राष्ट्रवादी तुम्ही उमेदवारी घेतल्यामुळं तुमचं अध्यक्षपद कुठेतरी धोक्यात आलंय का, अशी चर्चा आहे का? का राजीनामा दिलाय तुम्ही?
शेवटी संख्याबळ मी अपक्षच होतो, या अध्यक्ष होतानाच मी धोक्यातलाच अध्यक्ष झालेलो आहे, त्यामुळे बघू भविष्य काळामध्ये त्याच्यावरती तुम्हाला पाहायला मिळेल.
हम्म.
शेवटी
तर खासदार झाल्यावर तर राजीनामा द्यावा लागेल.
नाही, अजून त्या बाबतीमध्ये अजून खासदारकीची निवडणूक व्हायची, फॉर्म भरायचा आहे आणि निकाल लागायचा आहे. निकाल लागल्यानंतर त्याच्यावरती माझी मी स्पष्ट भूमिका स्पष्ट करेन.
आपण कधी फॉर्म भरणार लोकसभेचा?
साधारण 28 ते 4 तारीख आहे.
होय.
मी आता दिवस बघून, एखादा मुहूर्त बघून 28 ते 4च्या मध्ये मी फॉर्म भरतोय. नेते मंडळींची तारीख मी मागतोय, ज्या दिवशी फॉर्म भरायचा असेल त्या दिवशी मोठ्या प्रमाणामध्ये सगळ्या मेळावा घेण्याच्या दृष्टीने तर एक दोन दिवसामध्ये त्याचंही नियोजन करतोय.
Thank you.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.